त्या मला तर नाही आहे माझा समाज आरक्षणासाठी तिथं चालला आहे आम्ही तोडगा निघावा म्हणून इथं आत्तापर्यंत थांबलो पण तोडगा नाही आहे त्याच्यात जे आम्ही त्यांना परवा सांगितलं तेच हे त्याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी सांगितलं तोच विषय दीड महिन्यापूर्वी सांगितला तोच विषय त्याच दुरुस्त्यात आहेत त्यांचं तेच सुरू आहे आणखीन सुद्धा परंतु त्यातलं एक सकारात्मक असू शकतं असं मला वाटतं की त्यांचं एक मोठं शिष्टमंडळ आणखीन थोड्या वेळाने आणखीन थोड्या वेळाने येणार त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात परिपत्रक शासन निर्णय आदेश असणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे म्हणलं ठीक आहे मग ते याच्या उद्या तोवर आम्ही चालतो मुंबईकडंच कारण इथं काही जणांच्या काही बाईट आल्यात असं मग ऐकून ये की बाईट आल्या तर ते गुलाल उधळणार आहे इथंच म्हणून हा लोणावळ्यातच आता मग आम्ही पण थांबलो आम्हाला आरक्षणाचंच गुलाल उधळायचं आहे पण जे एकूण चर्चेत काही नाही आहे सगळे परिपत्रक येत आहेत निर्णय येत आहेत अमुक काढतायत सोय सगळे सोयऱ्यांच्या व्याख्याचं काढताहेत चोपन्न लाखांचा विषय का काढतायत चोपन्न लाखांच्या नोंदी मिळाल्या त्यांना ते बँकाचा विषय काढतायत म्हणजे काढतायत येत आहेत येत आहेत असं म्हणत आहेत ते काढता येत मग ते काढणारच आहे समजा आणखीन आणि मग मी नाही थांबू शकत मला जात महत्त्वाची आहे ना मग त्यांचं शिष्टमंडळ येणार था तर पुढे थांबल आम्ही तिथं था थांबू पुन्हा चर्चा करू कधी येणार ते म्हणतील तिथं एखादं त्यांना वाटलं आंदोलकांच्या समोर नको तो मान्य बाजूला थांबू आम्हाला तोडगा काढायचा मुंबई पर्यंत सांगितलं त्यांनी आमच आज जाहीरपणाने एक मत चला जाऊ द्या मला ही विनंती करायची नव्हती पण मला माझ्या समाजासाठी करायची कारण आम्हाला तोडगा तो तो काढायचा आहे आम्हाला आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला माझा लोक इथं गाऱ्या थंडीत कुडकडतील आमच्या जितकेच मुंबईचे हाल आहेत तितकेच आमचेसुद्धा हाल आहेत आमचं बी सोपं नाही दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही आताही सरकारच्या हातात तर आमची अशी विनंती मुख्यमंत्री साहेबानं देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजितदादा साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चे लिहून ही तोडगा काढावा ही माझी समाजाच्या वतीनं तिघांनासुद्धा विनंती कारण आम्हाला बी मुंबईला याची हाऊस नाही नसता मात्र आम्ही मुंबईकडे निघालेलो तुम्ही स्वतः तिघ लक्ष घाला मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची तुम्ही तिघ त्यांनी यावर चर्चा कराव हे तोडगा लगेच काढावा म्हणजे हे शिष्टमंडळ येणार आहे नाही हे दादा चालू हे शिष्टमंडळ आलं ते जुनं आलं नवं गेलं दुसरे विचारे विनाकारण मार्ग काढतात आम्ही त्यांना दोष नाही त्यांना शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही बी ना आता कवर मागर आता तुम्ही या एकत्र नाही तर तिघ मिळून एखादा या पण तुम्ही तिघ आता याच्यात लक्ष घाला समाजाचे होते ना तुम्हाला विनंती नाही शिष्टमंडळ आतापर्यंत आता, आता मनोज दारंगे पाटलांनी शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली मग आज बंद दाराड का चर्चा केली बंद दारखामंडळ दुसऱ्या बाजूला तुम्हाला आझाद मैदानावरती परवानगी दिलेली नाही आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली आणि ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा आझाद मैदानावरती येऊ नका ऐवजी नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारे नाही आझाद माझ्या व्यासपीठ राहिले तिथल्या कमिशनरनं ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब त्यांनी दिले मला आताच तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झालाय तिथं आम्ही मरून उपोषण करतोय म्हणून त्याबाबत आमचा अर्ज आमचा सुद्धा तिकडून आलेला अर्ज तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे असं काहीच नाही आणि तुमचं आज भूमिका तुमची वेगळी तुम्ही शिष्टमंडळाला बंद टाका तुम्हाला कशा वाटत अरे बाबा मी जेवण केलं नव्हतं काय बंधारण फिरदार माझ्या समाजाला माहिती बंधारण नाही तिथं सभा घेतली तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही येत अरे शिष्टमंडळ नाही येते अधिकारी येते एक दादा ते एक अधिकारी येत ते फक्त माहिती द्यायला आले बघा माहिती द्यायला आले ते पण माझ्या समाजाला अडचण नाही ते का पैसे दिले मला आणून काही आणि मग काय तुम्हाला काय नाही समाजाने म्हणलं पाहिजे जाणून नाही असं नाही का हा बर तुम्ही पहिल्या दिवसापासून दिवसापासून अरे बाला अरे प्रश्न नाही एक मिनिट एक मिनिट प्लीज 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 एक मिनिट एक मिनिटात थांबा सगळे तुम्ही तुमचे दोन दिवसापासून आव त्याच्या तुमची तीच खतखत तुमचे प्रश्नच वेगळे आल्यापासून अरे माझ्या समाजाला नाही अडचण मला जेवायचं अरे ऐका हो तुम्ही तुम्ही हबा तुम्ही खरे आज आधार संभा आम्ही आमचे जनतेचे ऐका प्लीज तुम्ही खरे आधार संभा आमचे ऐका आतापर्यंत तुम्ही साथ दिली मेड्याच्या बांधवानी मी जेवण केलं नव्हतं तर मला टाइम वाचवायचा होता म्हणलं चला बोला बोलायद जेवता जेवता इथं जेवता जेवता बोला बरं व्यासपीठावर नेलं पोरं येतं सगळे तिथंही पोरच होते आंतरवालिक पण त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तर औरतो मी गाड्या ला लाईन लावा वेळ जाण्यापेक्षा आणि ते बी भी भेटेत ते म्हणजे बाबा लोकात मग आम्ही त्यांचे प्रॉब्लेम येत मग मला <laughs> जातीचा मार्ग काढायचा आहे मी तरी वागू तरी कस ते म्हणजे काहीच नाही ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणारे म्हणलं या मग मी चाललो मुंबईकडे मुद्दे काहीच नाही तेच मी बोललेलं होतं ते काहीच नाही चाल चालतं माझ्या चोपन्न लाखाच्या नोंदी बाबतची चर्चा झाली त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली सगळ्या सोयांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली आम्हाला तिन्ही अत्यंत गरजेचे आहेत प्रॉपर्टीच्या खाटल्याबद्दल झाली तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली ते म्हणले ते आदेश काढता येत आणि घेऊन यायले म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे मग जेवायचं झालं म्हणलं मी जातो आम्ही मुंबईकडे निघतो फक्त बंदारा आड मला डागण्यात आलो मी तुम्हाला विनंती करून सांगतो मी बंदाराडचा नाहीये ते भ्यायला लागले लोकात यायला ओके मग आता मार्ग नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना किती प्रमाणपत्र दिलेत त्याचा काही आकडा सांगितलेला आहे काय आणि तोंडी सांगितलंय पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळे मीच नाही सांगत अधिकृत नाही मी त्यांना डाटा मागितला होता त्यांनी डाटा न आणल्यामुळं मी नाही सांगितलं ते कुठलं शिष्टमंडळ हे म्हणले नाव सांगू नका साहेबाकडूनच चालते तिकडूनच करून मुख्यमंत्र्यांचं हेच हेच होतं त्यांचं तेच ते नेतेच लिहून नेलंय हे आता आले परवाचे हे साहेब त्यांनी तेच लिहून नेलत आता घेऊन येणार आहे तेच घेऊन येणार आहे मला फक्त म्हणतात की तीन चार महिन्यापासून तुमच्या शब्दालाच आपलं प्रामाणिक कटाळा खरंच आलाय शेवटचा विकलाय प्रयोग आता ते म्हणले तिकडे भ्यायला लागलो म्हणलं मी भाकर खात खात बोलू मला फक्त एवढंच मी लय प्रामाणिक मला डागणा खाल नाही नाही सत्यता एक माणूस म्हणून बोलतो तुमचा पत्रकार म्हणून विचारणं गरजेच आहे मी तुम्हाला दोष भी देत नाही आणि समाजाने देऊ नका अजिबात कोणीच त्यांचं विचारणं गरजेचं आहे पण बंदारा आठ ते लागलेत पोरण घोषणा दिल्या थरथर कापत काय <laughs> सांगू आता मग आता आडून घे जावं आता इकडून मला भेल नाही जावा तर तिकडून मैदानावर परवानगी नाही तरी तुम्ही आझाद मैदानावर जाणार का परवानगी दिली परवानगी घेतली तिथल्या आमच्या बांधवांनी त्यांनी सांगितले एक बाजू सुद्धा दिली त्यांनी आझाद मैदानची स्टेज लावणं चालू आहे पोलीस बांधवने त्यांना दिली असं त्यांनी मला आता सांगितलंय वाटल्यास तुम्ही वीरेंद्र पवारांना विचारा दिली का म्हणजे त्यांच्याकडे ते कागदिश असं ते पोलीस म्हणले बोटिस त्यांनी मला सांगितलं मी वाचली नाही उठलो होतो मी नेमकं कपडे घातले माझं जायचं होतं ते म्हणले एकच मिनिट एवढं उत्तर देत की त्यांनी मी वाचले नाही ते म्हणले काहीच नाही जे कोर्टात जे कोर्टात त्याच्या बाबतची नोटीस